नमस्कार. करिअरमध्ये वाढ, मजबूत आर्थिक स्थिती, मेष राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष कसं जाईल? चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. रोज तुम्हाला राशी भविष्याचे व्हिडिओ आवडत असतील तर मी रोज अपलोड करते, त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मेष राशीच्या लोकांचे विचार व्यापक होण्यासोबतच भावनिक संतुलन मजबूत होणार आहे आणि सर्जनशीलता वाढेल. अशातच मेष रास असलेल्या लोकांचे शिक्षण, करिअर, नोकरी, वार्षिक राशी भविष्य कसं असेल आज आपण जाणून घेऊया. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ वर्षभरात अनेक वेळा राशी बदलेल, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांना वेळोवेळी नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळेल. हा बदल धैर्य आणि भविष्यासाठी मजबूत ध्येय निश्चित करण्यास मदत करेल. मेष रास असलेल्या लोकांचं करिअर कसं असेल? वर्षाची सुरुवात तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला पुढे नेईल, ज्यामुळे तुमचे संभाषण, काम आणि महत्त्वाचे निर्णय अधिक स्पष्ट होतील. जूनमध्ये मेष राशीचा गुरु कर्क राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला नेतृत्वाची संधी किंवा तुमच्या जवळचे स्थान मिळू शकते. मात्र काही दिवसांमध्ये कामे आव्हानात्मक असेल, ज्यामुळे प्रतिगामी गती दीर्घकालीन ध्येयाच्या तात्पुरती मंदावू शकते. परंतु मे महिन्याच्या मध्यात मंगळ मेष राशीत प्रवेश करेल, जो तुमच्यासाठी अत्यंत शुभ काळ आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी, मोठी पावले उचलण्यासाठी आणि जलद करी करिअर प्रगती साध्य करण्यासाठी हा काळ उत्तम असेल. सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ओळख आणि यश तुम्हाला नक्की मिळेल. आर्थिक परिस्थिती दोन हजार सव्वीसमध्ये तुमची कशी असेल? मेष राशीच्या लोकांच्या जीवनात वर्षभर आर्थिक स्थिरतेची स्थिती तशीच राहणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक बाबीमुळे थोडे उतार चढाव येतील. मात्र तुम्ही केलेले आर्थिक नियोजन तुम्हाला संतुलित ठेवेल. घर, कुटुंब, मालमत्तेशी संबंधित खर्च वाढू शकतो, परंतु हे खर्च भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. उत्पन्न, व्यवसाय वाढ आणि इच्छित कामामधून मिळणारे उत्पन्न वाढेल. वर्षाच्या अखेरीस तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुमचे आरोग्य दोन हजार सव्वीसमध्ये कसे असेल? वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला मानसिक अस्वस्थता किंवा थकवा जाणवू शकतो. तुम्हाला कदाचित काही समस्या असतील, त्यामुळे थकवा आणि तणाव येऊ शकतो. मीन राशीत असलेल्या शनी तुम्हाला शांत दिनचर्या स्वीकारण्यास मदत करेल. नियमित झोप आणि साधी दिनचर्या तुम्हाला स्थिर ठेवेल. डिसेंबरमध्ये गुरु पुन्हा मागे जाईल, म्हणून संयम आणि संतुलन ठेवणे गरजेचे आहे. नातेसंबंध कसे असतील? नवीन वर्षाच्या सुरुवातीला कुटुंब आणि नातेसंबंध अधिक उबदार होतील. गुरु ग्रहाचा शुभ प्रभावामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि भावनिक बंध मजबूत होतील. अविवाहित लोक अर्थपूर्ण नातेसंबंधाकडे वाटचाल करतील. तसेच संयम आणि समजूतदारपणा यामुळे तुम्हाला कोणताही मतभेद शांततेने हाताळता येईल. जुलै आणि ऑगस्टमध्ये शनीच्या प्रतिगामी हालचालीमुळे किरकोळ भांडण होऊ शकते, परंतु वर्षाच्या अखेरीस परिस्थिती सगळी शांत होईल.
शिक्षण कसे असेल? दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांना खूप आनंद होईल. एकाग्रता वाढेल आणि निकालामध्ये सुधारणा होईल. संप्रेषण, तंत्रज्ञान आणि सर्जनशील क्षेत्रातील विद्यार्थी प्रगती करतील. वर्षाच्या उत्तरार्धात गुरु सिंह राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे स्पर्धा परीक्षा आणि कामगिरीवर आधारित अभ्यासात यश मिळण्याची शक्यता वाढते. काय करायचं? सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करा. हनुमान चालिसा किंवा हनुमान मंत्राचा जप करा. मंगळवार आणि बुधवारी लाल रंगाच्या वस्तू दान करा. शक्य होईल तेवढं पाच ते दहा मिनिटं ध्यान करायला विसरू नका. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये मेष राशीचे राशी भविष्य आहे. असेच राशी भविष्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.